नमस्कार, loksatta live तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मी मानस जोशी आणि तुम्ही आज पाहताय एक स्पेशल बुलेटिन. स्पेशल अशासाठी की जो FU marathi cinema आहे येणार आहे, त्याचे कलाकार आपल्या बरोबर आहेत आणि ते आपल्याला news सांगणार आहेत. तर सगळ्यात आधी आपण जाणार आहोत आकाश ठोसरकडे. आकाश, मला सांग, FU cinema कधी येणार आहे आणि आम्ही तो का बघावा?
नक्कीच FU तुम्हाला 2 जूनला बघायला भेटणार आहे. सो तुम्ही 2 जूनला जाऊन थिएटरमध्ये नक्की बघा. आणि मला वाटतं की आम्ही FUमध्ये म्हणजे खूप धमाल मस्ती केली आहे. म्युझिकल फिल्म आहे असं काहीतरी म्हणजे मराठीमध्ये पहिल्यांदा प्रयोग होते, म्हणजे या प्रकारचा, म्हणजे जो रॉनस असेल फिल्ममध्ये किंवा म्युझिकल फिल्म असल्यामुळे 14 गाणे फिल्ममध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. म्हणजे मला वाटतं एक 4-5 पिक्चरचे गाणे तुम्हाला एकाच पिक्चरमध्ये बघायला भेटतील. त्याच्यानंतर एवढी मोठी कास्ट अँड क्रू आहे, म्हणजे एवढे मोठे ॲक्टर्स, सगळे ॲक्टर्स आहेत, या सगळ्यांची धमाल मस्ती जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की जाऊन फिल्म बघा. आणि <clears throat> याच्यामध्ये ॲक्शन आहे, मसाला आहे, फुल म्हणजे धमाल मस्ती तुम्हाला सगळेच, म्हणजे तुम्ही तुमचे जुने दिवस तुम्हाला नक्कीच आठवतील असं मला वाटतं. सो त्याच्यामुळे तुम्ही जाऊन ते नक्की बघा फिल्म.
ओके, marathi सिनेमाचा चेहरा मोहरा तरुण होतोय असं म्हणतात, तर तसाच एक तरुण, एक मजेदार सिनेमा FU आपल्या सगळ्यांसमोर येणार आहे, तर आपण सगळेच जाऊन बघणारच आहोत. या बुलेटिनमध्ये तुम्ही जेव्हा नेहमी बघता त्यावेळेला आपल्याला आम्ही सगळे आमची लोकसत्ताची टीम असते, आम्ही news सांगतो, पण आज FUची टीम आपल्याकडे आलेली आहे, तर FUच्या टीममधले जे मेंबर्स आहेत ते आपल्याला news सांगणार आहेत. आता मी जातोय संस्कृती बालगुडेकडे, ती सुद्धा FUमध्ये आहे. संस्कृती, काय news आहे, ताजी news?
तशी ॲक्च्युली गोड बातमी आहे, कारण जशी मोबाईल पोर्टेबिलिटी आपल्याकडे अवेलेबल होती, आता तशी बँक अकाउंटची पोर्टेबिलिटी आपल्याला कदाचित बघायला मिळणार आहे. कारण रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने हा डिसिजन घेतला आहे की तुम्हाला तुमचा बँक अकाउंटचा नंबर जो असतो तो तसाच ठेवून तुम्हाला बँक चेंज करता येईल, असा त्यांचा कदाचित विचार चालला आहे. आपले डेप्युटी गव्हर्नर SS Mundra यांनी हे एका इव्हेंटला अनाऊन्स केलं होतं. पण let's see जर असं काही झालं, कारण त्यांना खरं तर आपण हे इतकं आपल्यासाठी चांगलंच आहे, पण बँकांसाठी ते कदाचित एक थोडंसं किचकट काम आहे, कारण का प्रत्येकाची अकाउंट नंबर देण्याची हे फॅसिलिटी वेगळी असते आणि आता जर ती खरं तर आधार कार्डला ते अटॅच झालं तर मग कदाचित गोष्टी सोप्या होतील. पण I think this is a very good initiative.
तू पण हेच करणार?
बघू. <laughs>
ओके, ठीक आहे. बँक संदर्भातले news आपण बघितली. आता आपण जात आहोत मयुरेश पेमकडे, जो FU movie मधला कास्ट आहे, त्यातला एक स्टार आहे. मयुरेश, मला सांग, तुझ्याकडे काय बातमी आहे?
मी सचिन या चित्रपटात सुद्धा काम केलं आहे. सो मी तुम्हाला क्रिकेटची news देतो. क्रिकेट आता चॅम्पियन्स ट्रॉफी सुरू होते. 2 जूनला FU होते, पण 1 जूनपासून चॅम्पियन्स ट्रॉफी सुरू होते आणि सगळ्यांना उत्सुकता आहे चॅम्पियन्स ट्रॉफीची, मलाही आहे. आणि 8 संघ भाग घेत आहेत: Australia, New Zealand, England, Bangladesh, Bharat, Pakistan, Sri Lanka आणि दक्षिण आफ्रिका. सो या 8 संघातून I think भारतच जिंकावं, पण त्याहून जास्त उत्सुकता आहे 4 तारखेला होणाऱ्या इंडिया पाकिस्तान मॅचची. सो सगळ्या लाईव्ह अपडेट्स चॅम्पियन्स ट्रॉफीच्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत Loksatta लाईव्हवर. सो नक्की बघा.
नक्कीच सर, ही होती FUची टीम. FU cinema आपल्याकडे 2 जूनला रिलीज होणार आहे आणि आपण सगळे पाहणारच आहोत. वळूयात पुढच्या बातम्यांकडे. काबूलमध्ये म्हणजे अफगाणिस्तानची राजधानी काबूलमध्ये जर्मनीच्या दूतावासाबाहेर स्फोट झालेला आहे. अनेक जणांचा यात मृत्यू झालेला आहे. याविषयी अधिक सांगतोय माझा कॉलिग मोरेश्वर.
मानस, नक्कीच अफगाणिस्तानमध्ये ही खूप मोठी घटना घडली आणि या स्फोटामध्ये हा स्फोट इतका गंभीर होता की यामध्ये 80 जणांचे आत्तापर्यंत प्राण गेले तर 350हून अधिक जण जखमी आहेत आणि यामध्ये आणखीन हा आकडा आता वाढण्याची शक्यता आहे. जर्मन दूतावासाबाहेर एका कारमध्ये हा स्फोट झाला आहे आणि या स्फोटानंतर आजूबाजूच्या 100 मीटर परिसरातला हा पूर्ण जो हे आहे त्यामध्ये धुराचे लोट आणि असे पाहायला मिळालेत आणि हा अतिशय मोठा बॉम्बस्फोट आला. आपण जर पाहिलं तर त्याचा व्हिडिओ देखील ANIने आता प्रसिद्ध केला आहे. या व्हिडिओमधूनच आपल्याला कल्पना येते की हा स्फोट केवढा मोठा होता. धुराचे लोट आपल्याला प्रचंड प्रमाणामध्ये इथे पाहायला मिळत आहेत आणि मुख्य म्हणजे दूतावासच्या परिसरामध्ये हा बॉम्बस्फोट झाल्यामुळे खूप काळजी व्यक्त करण्यात येते आणि सुदैवाने भारतीय दूतावासामध्ये दूतावासाजवळ हा स्फोट परिसर थोडा लांब होता, त्यामुळे सुदैवाने कोणतेही भारतीय दूतावासातले सर्व कर्मचारी हे सुखरूप आहेत याची माहिती परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांनी आपल्याला दिली आहे. त्यामुळे भारतीय दूतावासामधले सगळे सुखरूप कर्मचारी असले तरी हा स्फोट इतका गंभीर आहे की आता यामध्ये आत्तापर्यंत 80 जणांचे प्राण गेलेत. त्यामुळे स्फोट हा नक्कीच हा खूप मोठा गंभीर आहे. मानस.
नक्कीच मोठी घटना आहे. हा दहशतवादी हल्ला आहे की नाही या संदर्भात आणि कुठली दहशतवादी संघटना यामध्ये सहभागी आहे या संदर्भात बातम्या मिळतच राहतील. पण देशातल्या बातम्यांकडे वळायचं झालं तर काँग्रेसचे माजी आमदार बाबा सिद्दीकी यांच्या घरांवर ईडीने म्हणजेच अंमलबजावणी संचालनालयाने छापे टाकलेले आहेत. त्या संदर्भात सांगते माझी कॉलिग सायली जोशी. सायली.
मानस, तू म्हणलास तसं माजी आमदार बाबा सिद्दीकी यांच्या घरावर अंमलबजावणी संचालनालयाने आज छापे टाकलेत. याचं कारण म्हणजे त्यांनी बांद्रा इथली जी झोपडपट्टी पुनर्वसन योजना होती त्याच्यात खूप मोठ्या प्रमाणात घोटाळा केल्याचं म्हटलं जात आहे. साधारणतः 100 कोटी रुपयांचा घोटाळा त्यांनी केला आहे आणि त्यांच्याबरोबरच रफिक कुरेशी हे त्यांचे अतिशय जवळचे असलेले बिल्डर त्यांच्यासोबत कायम असतात, तर त्यांच्याही घरावर आणि कार्यालयावर यावेळेस छापा टाकण्यात आला आहे. कागदपत्रांमध्ये त्यांनी घोळ केला आणि मनी लॉन्ड्रिंग त्यांनी केलं आहे असं म्हणलं जात आहे. त्यामुळे आता पुढची कारवाई काय होणार हे पाहणं सगळ्यांसाठीच औत्सुक्याचं ठरेल. मानस.
नक्कीच दहशतवादाची समस्या सगळीकडेच फार मोठी आहे, पण आता भारतीय लष्कराच्या हाती एक असा व्हिडिओ लागलेला आहे की ज्याच्यामध्ये सीमेपार दहशतवादी भारतात घुसखोरी करायच्या तयारीत आहेत असा एक व्हिडिओ भारतीय लष्कराच्या हाती लागलेला आहे. तो त्यांनी जाहीरही केलेला आहे. या संदर्भात आणखी माहिती देतोय माझा कॉलिग नंदकुमार.
मानस, सबजार अहमद याला सुरक्षा दलाच्या जवानांनी कंठस्नान घातल्यानंतर हिजबुल मुजाहिदीन म्हणजे तो हिजबुल मुजाहिदीनचा कमांडर आहे, कमांडर होता. या सबजारला कंठस्नान घातल्यानंतर आता चवताळलेली हिजबुल मुजाहिदीनचे दहशतवादी हे भारतात घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत असं सांगण्यात येते. आणि आता या जे हे जे दहशतवादी आहेत यांच्या प्रशिक्षण हे जे पाकव्याप्त काश्मीरमध्ये हे प्रशिक्षण घेतात आहेत आणि हे जी नवीन बॅच आहे दहशतवाद्यांची, या बॅचचा फोटो सध्या इंटरनेटवर व्हायरल होत आहे. आणि ही जी तुकडी आहे ही प्रशिक्षण घेऊन भारतात घुसखोरी करण्याच्या प्रयत्नात आहे.
नक्कीच फार खळबळजनक असा हा व्हिडिओ म्हणता येऊ शकतो. पाहूयात मनोरंजनाच्या बातम्या. शाहरुख खानला एक अपघात झाल्याचं वृत्त आपल्या हाती आलेलं आहे, त्या संदर्भात माहिती देते माझी कॉलिग सायली.
मानस, आत्ताच एक वृत्त हाती आलं आहे. आनंद एल राय दिग्दर्शित एक चित्रपट आहे ज्याचा सेट चित्रनगरीमध्ये लागला आहे. त्या सेटवर सिलिंगचा भाग कोसळून अपघात झाल्याचं वृत्त आलं आहे. त्यामध्ये 2 क्रू मेंबर्स जखमी झाले आहेत. त्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल करून डिस्चार्जही देण्यात आल्याचं वृत्त आपल्यासमोर येत आहे. यामध्ये या सर्व अपघातामध्ये शाहरुखला काही गंभीर दुखापत झालेली नाही असं म्हटलं जात आहे. पण अद्यापही चित्रपटाशी संलग्न कोणत्याही व्यक्तीकडून असं कोणतंही अधिकृत स्टेटमेंट आलेलं नाही आहे. पण तुर्तास या मिळालेल्या माहितीनुसार तरी शाहरुखला दुखापत झालेली नसली तरी हा अपघात गंभीर स्वरूपाचाच होता असंच म्हणावं लागेल. याबद्दलची अधिक माहिती काय येते याकडेच आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं मानस.
नक्कीच शाहरुखला गंभीर दुखापत झालेली नाही आहे असं वृत्त आहे, पण तरी शाहरुखच्या चाहत्यांना नक्की आपल्या स्टारला काय झालं आहे ह्याची उत्सुकता लागून राहिलेली असेल. आणि या सगळ्या अपडेट्स आम्ही आमच्या loksatta.com या साईटवरनं देणार आहोत. अधिक अपडेट्ससाठी loksatta.com तर तुम्ही लॉग ऑन कराच, पण आमचं फेसबुक पेजही तुम्ही लाईक करू शकता, तसंच ट्विटरही हँडलही फॉलो करू शकता. आमचं ट्विटर हँडल आहे loksatta live. अधिक अपडेट्स लवकरच.